नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात लोहारा टाइम्स. स्त्री शिक्षणाचा दीप अधिक उजळविणाऱ्या, सामाजिक क्रांतीची मशाल पेटविणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी लोहारा तालुक्यातील लोहारा मार्डी व नागराळ येथील जिल्हा परिषद शाळामध्ये हा पवित्र दिवस मोठ्या उत्साहात आणि प्रेरणादायी वातावरणात साजरा करण्यात आला. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लोहारा व मार्डी येथील शाळेमध्ये ग्रामीण भागातील मुली, महिला व विद्यार्थ्यांना नवी दिशा देणारा अत्यंत उत्साहपूर्ण आणि प्रेरणादायी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. लोहारा येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या सुनीता लोहार, ज्योती स्वामी, सोनाली कांबळे, श्रीमती हंबीरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे हरी लोखंडे, उपाध्यक्ष हमजा खुट्टेपड, जसवंतसिंह बायस, बंडू पोद्दार, मुख्याध्यापक दत्तात्रय फावडे, शिक्षक बालाजी मक्तेदार यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी एकांकी नाटक, नृत्य स्पर्धा, विविध सांस्कृतिक उपक्रम तसेच वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी अनेक विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना प्रभावीपणे उजाळा दिला. तर या प्रसंगी जिल्हा परिषद शाळा लोहारा येथील विद्यार्थ्यांनी खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, साने गुरुजींच्या या प्रार्थनेतून समाजातील प्रेम, आदर आणि समभावतेचा संदेश दिला. शाळेतील चिमुकल्यांनी या प्रार्थनेचे गायन करत सर्वांना मंत्रमुग्ध केले. ते आपण पाहू शकता सविस्तर वृत्त लोहारा टाइम्सवर.
सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्या सहकार्यानं पुण्यामध्ये भिडेवाड्यात त्यांनी शाळा सुरू केली आणि या ठिकाणी शाळा सुरू झाली म्हणून आज सगळ्या महिला, सगळ्या मुली या ठिकाणी समाजामध्ये अतिशय निर्भीडपणे या ठिकाणी वावरत आहे. पूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे.
Sit down. One, two. Ready for prayer. Start the prayer.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी दाखवलेला शिक्षणाचा मार्ग हा आजही ग्रामीण समाजाच्या प्रगतीचा खरा आधार बनला आहे. या पवित्र आणि ऐतिहासिक दिवशी, ज्या दिनी सावित्रीबाई फुले यांच्या कार्याची वंदन केली जाते, त्यांच्या शिकवणीचा आदर्श शालेय जीवनात पिढ्यानपिढ्या पुढे येत आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शाळेतून समाजात प्रेम, समता आणि बंधुतेचे मूल्य शिकवले जात आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक सूर्यकांत पांढरे तर आभार बालाजी मक्तेदार यांनी मानले आहे.